मित्रांनो, बावीस एप्रिल एकोणवीसशे तेहतीस रोजी सोपारा वसई येथे संपन्न झालेल्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. बावीस एप्रिल एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सरदार वल्लभभाई पटेल यांना असे सुचवले की आर्थिक नियोजनासाठी एक स्वतंत्र समिती नेमावी. बावीस एप्रिल एकोणवीसशे पन्नास रोजी मुंबईतील नायगाव येथे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश छागला यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाढदिवसाचा उत्सव साजरा करण्यात आला. या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रसिद्धी आणि लोकप्रियतेच्या मोठ्या उंचीवर होते. या वाढदिवसाच्या कार्यक्रमात न्यायमूर्ती छागला आपल्या भाषणात म्हणाले की प्रत्येक भारतीय नागरिकाला हक्क मिळवून दिल्याबद्दल भारतीय लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कृतज्ञतेने स्मरण करतील. पुढे आपल्या भाषणात न्यायमूर्ती छागला यांनी सांगितले की त्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्लंडमधील बारसाठी एकाच वेळी कसा अभ्यास केला. तसेच बाबासाहेब आंबेडकर हे आज रोजी भारतातील घटनात्मक कायद्यावरील एक महान अधिकारी म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त नाव असल्याचे त्यांनी आपल्या भाषणात नमूद केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.